नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आत्ता वाजले 5:30 आणि पोरं खाली क्रिकेट खेळत आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आवाज येतोय. तर मी ऑफिसवरती गेले होते, तिथून आले, त्यानंतर म्हटलं चला आता मशीन चालू करून द्यावी. तर डाय आता हिटिंगला ठेवलेली आहे आणि त्यानंतर 100 झाले तर 100 पॅकेट, 50 झाले तर 50 पॅकेट तयार करणार आहे. तर आवरत होते, फ्रेश झाले, म्हटलं चला आता हिटिंग वाढवून देते इथं. चला आता इथं हिटिंग वाढवलेली आहे. आता ही जी डाय आहे ना, तुम्हाला सांगते, पोरांचा आवाज लई आहे खाली आज. पोरं आता क्रिकेट खेळत आहेत ना, खूप आवाज आहे. तर आता इथे तुम्हाला सांगते, ती जी डाय आहे ना आपली, ती कमीत कमी 10 मिनटं हिटिंग होऊ द्यावी लागते. आता तसं तर तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस मशीन घेता त्यावेळेला तुम्हाला ते पूर्ण ट्रेनिंग दिलं जातं, त्यावेळेला तुम्हाला पूर्ण ट्रेनिंग दिलं जातं, पण तशी बाकीची छोटी जी किरकोळ माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. तर मी आता इथं मोबाईल सेट करते, थांबा. तुम्हाला जर माझा आवाज येत असेल ना आता, तर बघा किती सुंदर 10 प्लेट तयार झालेल्या आहेत. आणि ही पण ह्या अशा प्रकारे मी इथं सर्कल कटिंग ठेवत असते. आणि ह्या ज्या आहेत ना, ह्या 10 प्लेट आहेत. मी 10-10 सर्कल इथं मोजून ठेवते. ज्या वेळेस मी 10-10 सर्कल मोजून ठेवते तर ते एकावर एक ठेवते. आता ह्या 10 प्लेट आहे, ह्या 10 प्लेट आहे आणि अजून ह्या 10 प्लेट, म्हणजे मग काय झालं की तुमच्या 30 प्लेट तयार झाल्या. आता हे तिसरा स्ट्रोक घेतलाय, ह्या 10 प्लेट तयार झाल्या. हे जे खाली प्रेस होतं ना, याला स्ट्रोक म्हणतात. तर 10 सर्कल मी वन टाइम मध्ये ठेवते, म्हणजे की 10 प्लेट आपल्या तयार होतात. तर ह्या टोटल 30 प्लेट झालेल्या आहेत. आणि मग आता ह्या काय मला डायरेक्टली पॅकिंग करायचं आहे, त्याच्यामुळे आता मला ही क्वांटिटी मोजायची गरज नाहीये. असे 30-30 प्लेट म्हणजे मी 100 पॅकेट म्हणा किंवा 50 पॅकेट म्हणा असे तयार करून घेत असते. आणि खूप सोपं काम आहे, जास्त याला अवघड काहीच नाहीये. छोटीशी मशीन आहे. तुमची कामं बघत बघत घरातला जो काही मोकळा वेळ भेटतो आपल्याला, घरच्या कामांमधून जो काही मोकळा वेळ भेटतो, सगळी कामं आपली आवरल्यानंतर त्यावेळेला निवांत बसायचं, ऑर्डर तयार करून घ्यायचं आणि पॅकिंग करून घ्यायचं, झालं. काहीही अवघड काम नाही, खूप सोपी काम आहे. मी तर मस्त रमत गमत मस्त मोबाईल बघत बिगत काम करत असते, तुम्हाला सांगते. आणि मला सवय झालेली आहे, त्यामुळे मला आता कसलीही भीती वाटत नाही, काही टेन्शन येत नाही, काहीच नाही. पेपर वगैरे सगळं सगळं भेटून जातं. आणि कसं असतं की तुम्हाला सांगू का, आपण फ्री असलो ना, म्हणजे घरची कामं करून पोरं शाळेत गेली का आपण त्यावेळेला मोकळे असतो. मग त्यावेळेला आपण काय करतो, एक तर मोबाईल बघतो किंवा टीव्ही बघतो, नाहीतर मग झोपून राहतो, बरोबर. तर अशा वेळेला हा जो मोकळा वेळ आहे, आराम तर केलाच पाहिजे, तो तर गरजेचा आहे. आराम करायचा नाही असं काही नाही, तर केलाच पाहिजे. पण मग जो काही तुमचा थोडा वेळ असेल त्या वेळेमध्ये मग तुम्हाला दोन पैसे पण भेटतात, तुमचं माइंड पण फ्रेश राहतं चांगलं. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये अडचण असते, आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांचं म्हणा किंवा महिलांचं म्हणा, एक स्वप्न असतं की दोन पैसे आपण पण कमवले पाहिजे स्वतःसाठी. तर असंच असं हसत खेळत हसत खेळत मी आमच्या घरातलं वगैरे सगळं बघून, पण मी एवढंच नाही बघत, तुम्हाला माहिती आहे, युट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत असते, त्याच्यानंतर परत इंस्टाग्रामवरती व्हिडिओ अपलोड करावं लागते, त्यानंतर परत ऑफिसचे जे काय असेल ते थोडंफार काम बघते, म्हणजे क्लायंटला माहिती देणं, मशीनची माहिती देणं, त्यानंतर कोटेशन तयार करून पाठवणं, हे पण थोडेफार कामं असतात माझ्या मागे. ते सगळं करून मग मी हे काम करत असते. खूप महिला विचारतात मला की ताई तुम्ही एवढी दोन चार कामं कशी काय मॅनेज करता? असं काही नाहीये, फार काही जास्त वेळ का लागत नाही. आणि घरची कामं तर तुम्हाला माहितीये पटापट होऊन जातात. आणि आता तर शाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळे पोरं 12 वाजता चालले जातात आणि त्यानंतर मग तिथपर्यंत आपली सगळी कामं होऊन जातात. मग त्यानंतर आपला जो 12 ते 5चा वेळ असतो तो फ्रीच असतो ना, तर त्या वेळेमध्ये तुम्ही हे काम करू शकता. बऱ्याचशा महिलांचे फोन येतात, ताई आम्हाला मार्गदर्शन करा, कसं करायचं काय करायचं, तर जसं होईल तसं मी त्यांना सांगत असते आणि रॉ मटेरियलची वगैरे सगळी माहिती देत असते की हे कच्चं मटेरियल वगैरे कुठं मिळतं, काय मिळतं, आणि ऑर्डरच्या बाबतीतही त्यांना मदत करते. आता मला फोन येतात ना बाहेर ठिकाणवरून, तर ते मग पत्रवाळी वगैरे द्रोण मागतात, मग त्यांना ऑर्डरच्या बाबतीत सुद्धा फोन करत म्हणजे हेल्प करत असते की अशा अशा ठिकाणाहून जर कोणत्या एरियामध्ये समजा मी मशीन दिलेली आहे आणि त्या एरिया जवळपासचे ठिकाणाहून समजा मला फोन आला की आम्हाला पत्रवाळी पाहिजे, डिश पाहिजे, तर मग ते मी तिकडे ट्रान्सफर करून देते, त्यांना रेफर करून देते तो नंबर की तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून घ्या आणि जे काही डिस्कशन असेल ते करून घ्या. आज पण मला एक फोन आला होता, तर त्या ज्या ठिकाणाहून मला फोन आला होता त्यांचं शॉप आहे मोठं होलसेलचं, तर त्यांना पत्रवळी वगैरे पाहिजे होती. मी त्यांना काय म्हटलं, मी तुम्हाला एका क्लायंटचा नंबर देते ज्यांना मी मशीन दिलेली आहे, मोठीवाली फुल्ली ऑटोमॅटिक मोठी. तर त्या ताई राहतात 350 ते 400 किलोमीटर राहतात त्या ताई.
400 किलोमीटर पकडा समजा. तर त्या तिथून मला भेटायला आल्या होत्या. आल्या आणि डायरेक्ट व्हिडिओ बघायच्या, फोनवरती कॉन्टॅक्ट करत होत्या. आल्या आणि डायरेक्ट मशीनच बुक करून घेतली त्यांनी. तर मटेरियल वगैरे, पॅकिंगचं सामान सगळं सगळं ऑल त्यांना सगळं घेऊन दिलं आपण. पूर्ण त्यांचं सेटअपच चालू करून दिला. तर मग त्यांनाच मी ती ऑर्डर दिलेली आहे. म्हटलं जी काही ऑर्डर असेल ती बघून घ्या, रेट वगैरे काय ठरवायचे कसे आहे सगळे त्यांना सांगा आणि फायनल बोलणं करून घ्या तुम्ही. तर अशा पद्धतीने जी काय होईल ती हेल्प करत असते मी. झालं खेळून झालं?
रडतात मला.
कोण?
सगळे रडतात, सगळे.
कोणी नाही रडत.
चिडतात सगळे.
तू चिडत आहेस.
तुम्ही काय नाही बोललं.
आता बघा, तुमच्याशी बोलता बोलता एक 5-6 मिनिट झाले आणि इथं माझे 5 पॅकेट तयार झाले. म्हणजे 3 पाची 15, 150 प्लेट मी तयार करून घेतल्या. तर अशा प्रकारे आवाज. चला तर मग मी आता पॅकिंग करून घेते. आपण नंतर पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, कारण आता सध्या मला डिटेल्स वगैरे पाठवायचे आहेत क्लायंटला, मशीनचं कोटेशन वगैरे पाठवायचं आहे. असं काम करता करताना मी 2-3 कामं जी आहे ना ती एकत्र करून घेत असते. जसं की प्रोडक्शन तयार करणं, त्यानंतर पॅकिंग करणं, त्यानंतर क्लायंटला माहितीसुद्धा फोनमध्ये बसल्या बसल्या पाठवत असते. बरेचसे जे क्लायंट आहेत त्यांना कोटेशन वगैरे पाठवावं लागतं, मशीनचे व्हिडिओ पाठवावे लागतात, त्याची माहिती द्यावी लागते, प्रोडक्शन कसं तयार होतं, पॅकिंग कितीची करायची, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये त्यांना मिळून जाते. आणि तसं त्यांच्या नंबरवरती सुद्धा, व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा पर्सनली पाठवावी लागते. तर आता इन्क्वायरीसाठी फोन पण चालू असतात, त्यामुळे मग मी शक्यता जास्त लाईव्ह येत नाही. पहिलं मी बरेच लाईव्ह यायचे, तर आता शक्यता लाईव्ह येणं होतच नाही आहे. फक्त व्हिडिओ वगैरे असतात माझे आणि व्लॉगमध्ये मी माहिती सांगत असते. खरं तर ही सगळी माहिती ना आपल्या दुसऱ्या चॅनलवरती देत असते मी. हा जो चॅनल आहे हा तर रेग्युलर आहे आपल्या घरचा वगैरे, आणि ह्यात मी कामाची माहितीसुद्धा देते, कारण की बरेचसे जे सबस्क्रायबर आहेत ते नवीन आहेत आपले, त्यांना माहिती नाही आहे व्यवसायाबद्दल. आणि खूप जणांना व्यवसाय करायचा असतो पण काही माहितीच नसते. आता मला बरेच दुरून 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 फोन येतात, कधी कधी तर इतक्या दुरून येतात की मला भाषासुद्धा समजत नाही त्यांची, मला समजत नाही मी काय बोलते काय नाही ते. पण असो, हे सगळ्या गोष्टी चालतच राहणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि काही अडचण असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. बाकी काही अजून माहिती हवी असेल तर ती तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ थोडेसे लेट येतात, एडिटिंग करणं होत नाही, कारण कसं असतं की ऑर्डरची कामं असतात, फोनवरच माझा वेळ जास्त जातो माहिती देते देता. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.